निपुण भारत वाचन पातळी एक पूर. बालमित्रांनो, आपल्याकडे कालपासून वादळी पावसासह काही ठिकाणी गारपीट झालेली आहे आणि पूरसुद्धा आलेला आहे. पूर आल्यानंतर काय होतं ते आता आपण पाहूयात. एका नदीला पूर आला. सगळीकडे पाणीच पाणी झालं. एक झाड वाहून जात होतं. त्यावर चिमणीची दोन पिल्ले होती. ती एकदम घाबरली. झाड पाण्यात वर खाली होऊ लागलं. त्यामुळे पिल्लांना मजा वाटू लागली. त्यांची भीती पळाली. झाड एका घराला अडकल्याने थांबलं. पिल्लांना शोधत शोधत चिमणी घराच्या जवळ आली. तिने खाऊ आणला होता. तिघंही घरावर चढून बसले. बालमित्रांनो, तुम्ही गोष्ट ऐकली आणि पाहिलीसुद्धा. चला तर मग यावर आधारित काही छोट्याशा प्रश्नांची उत्तरे सांगा. पहिला प्रश्न आहे, नदीला काय आला होता? अगदी बरोबर आहे, नदीला पूर आला होता. दुसरा प्रश्न आहे, काय वाहून जात होतं? बरोबर, झाड वाहून जात होते. छान. अशाच पद्धतीने पुढील प्रश्नांची उत्तरे आपल्या आई बाबांसोबत बसून त्यांना नक्की सांगा. धन्यवाद.